आज आपण कोणतीच पूर्वतयारी न करता एकदम झटपट अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूया. अगदी बॅचलर मुले मुलीसुद्धा एकदम पटकन बनवतील अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. शेवग्याच्या शेंगा असो किंवा शेवग्याचा पाला आपल्या शरीरासाठी खूप असा उपयुक्त असतो, त्यामुळे आपण याचे सेवन आपल्या जेवणामध्ये आवर्जून केलं पाहिजे. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकताय इथं मी या चार शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. शेंगा आपण घेताना खूप बारीकही घ्यायचे नाहीत किंवा खूप जाडही घ्यायचे नाहीत, अशा पद्धतीने मीडियम साईजच्या घ्यायच्या. जर आपण खूप जाड घेतल्या तर त्यामध्ये बिया असतात, त्या खाताना आपल्याला कटकटीत लागू शकतात, त्यामुळे जास्त जाड आपण घ्यायचे नाहीत. आणि या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपण या कट करून घेऊया. या पद्धतीने आपण या पाठीमागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि दोन ते अडीच इंच इतपत आपण याची लांबी ठेवायची. आणि अशा पद्धतीने आपण शेंगा कट करून असं याच्यावरचं थोडं थोडं साल आपण काढून घ्यायचं आहे. जास्त पण काढायची गरज नाही, पण असं थोडं थोडंसं आपण काढून घ्यायचं. तुम्ही जर जास्त साल काढलं तर त्या शेंगा शिजताना फुटू शकतात, त्यामुळे जास्त साल न काढता अगदी थोडं थोडंसं आपण याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने. आणि जर आपण याच्यावरचं साल नाही काढलं तर जो आपण बस बनवलेला मसाला असतो तो यामध्ये जात नाही आणि शेंगा खाताना चविष्ट लागत नाहीत. आणि असं साल काढल्यामुळे शेंगांमध्ये मसाला छान मुरतो, त्यामुळे शेंगा खाताना खूप चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने सर्व शेंगा आपण कट करून घेऊया. तर बघू शकताय इथं मी सर्व शेंगा कट करून घेतल्यात, अशा एकसारख्या कट कर कट केल्यात मी, बघू शकताय. आणि साल बघा याच्यावरचं एवढं साल निघलं इथं. तर आता आपण ह्या शेंगा शिजवण्यासाठी ठेवूया. इथं मी एका भांड्यामध्ये या शेंगा काढून घेतल्यात. आता आपल्याला यात एक मोठा तांब्या भरून पाणी घालायचं आहे. आता इथे एक मोठा तांब्या भरून पाणी घातलं.
आता या छान आपण शेंगा शिजवायला ठेवूया. आता मी इथं गॅस चालू केला आहे. आता आपण याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि मध्यम गॅसवरती सत्तर ते ऐंशी टक्के आपण या शेंगा शिजवून घ्यायचे आहेत. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर इथं मी एक टोमॅटो घेतला आहे, दोन कांदे उभे कट करून घेतले, थोडंसं सुकं खोबरं घेतले, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता, त्यामुळे अजून चव वाढते. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सगळं एकदम मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता इथं शेंगा शिजल्यात काय बघूया आपण. यातलं किती पाणी आटलंय बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला मी शेंग काढून दाखवते. तर शेंग शिजले का बघूया आपण. हे बघा, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा इथं शिजल्यात, छान शिजले शेंग. तर आता हे थोडंसं मी साईडला ठेवून देते. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवरती इथं मी एक कढई ठेवली गरम करायला. यात आता घालूया तेल. जवळपास मी इथं पाच ते सहा टेबलस्पून एवढं तेल घातले. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि आता आपण हा बनवलेला मसाला यात घालूया. आपण इथं कच्चंच वाटण घालत आहोत, त्यामुळे आपण हा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान फ्राय करायचा आहे आपण हा मसाला. छान आता मसाला आपण हा तेलात परतून घेऊया, जेणेकरून याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हा परतत राहायचा आहे. आता आपण हा मसाला झाकण लावून थोडासा शिजवून घेऊया. झाकण काढून बघूया. बघू शकताय छान मसाला शिजला इथं. आता एकदा मिक्स करून घेऊया. छान मिक्स केलं. आता घालायचं आहे आपण यात अगदी पाव चमचा हळद आणि आपल्या घरामध्ये जे वर्षभरासाठी साठवलेलं आपण लाल तिखट असतं तेच इथं घालायचं आहे. दुसरा कोणताही मसाला आपण घालायची अजिबात गरज नाही, कारण या मसाले चटणीमध्ये भरपूर प्रमाणात गरम मसाले वगैरे आहेत, त्यामुळे मी इथं कोणताच मसाला ॲड करणार नाही. जर तुमच्या चटणीमध्ये गरम मसाला कमी असेल तर तुम्ही थोडासा अगदी अर्धा चमचा इथं गरम मसाला ॲड करू शकता. आता छान आपण हे परतवून घ्यायचं आहे आणि मसाले करपू नयेत म्हणून अगदी थोडंसं पाणी घालूया आपण.
आणि छान हे मिक्स करून आपण याला झाकण लावून थोडंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावूया. आता बघू शकताय मसाल्याला किती तेल सुटले, छान हा मसाला शिजलाय. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण या पाण्यासकट शेंगा यात ॲड करायचे आहेत. पाणी आपण अजिबात अजिबात आपण हे फेकून द्यायचं नाही, हेच पाणी आपण इथं वापरायचं आहे, कारण हे पाणी खूप पौष्टिक असतं. आणि तुम्हाला अजून वरून जर पाणी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी पण अगदी थोडंसं पाणी यात ॲड केलं आहे. आता छान मिक्स करून आपण हे अजून थोडंसं एक दोन तीन मिनटं शिजवून घेऊया. तर उकळी आले बघू शकता. मीठ घालायला विसरलं होतं तर थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं, कारण चटणीमध्ये मीठ असतं, आपण चव बघूनच यात मीठ घालायचं. छान मिक्स करून घेऊया परत एकदा आणि झाकण लावून अगदी दोन तीन मिनिट आपण आता हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. तर आता बघू शकता यात थोडंसं पाणी इथं आटलं आहे आणि छान आता हा मसाला पण शिजला आहे आणि शेंगा पण छान शिजल्यात. कन्सिस्टन्सी बघा अशा पद्धतीचे मी इथं ठेवले. तर याच्यापेक्षा मी इथं आटवणार नाही पाणी यातलं, असंच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला भातासोबत पण खाता येईल आणि भाकरीसोबत पण. तुम्हाला अजून घट्ट बनवायचं असेल तर तुम्ही थोडंसं अजून घट्ट बनवू शकता, पण मी हे भातासोबत पण आणि भाकरीसोबत पण खाणार आहे, त्यामुळे अशीच कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद केला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही shevgyachya shenganchi rassa bhaji, ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.